नमस्कार मंडळी, आज इथे आपण एकदम गावरान बेत केलेला आहे. ते म्हणजे गिटोळ्याचं पिठलं, पोळी आणि मस्त खोबऱ्याची अशी चटणी. तर आता मी पिठलं करण्यासाठी कढई तापत ठेवलेली आहे आणि त्यामध्ये दोन पळ्या तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान असं गरम झाल्यानंतर यामध्ये आपण जिरे मोहरी घालून घेऊयात. जिरे मोहरी छान अशी तडतडली की आता आपण स्वच्छ धुवून घेतलेला कढीपत्ता घालणार आहोत. कढीपत्ताही छान असा तडतडला आहे. त्यानंतर इथे बारीक चिरलेला कांदा, का एक मीडियम आकारचा कांदा होता तो बारीक चिरून घेतला, यामध्ये घातला. छान असं लालसर होऊ द्यायचं आहे. कांदा ट्रान्सपरंट झाला पाहिजे. कांदा छान असा ट्रान्सपरंट झाला की यामध्ये आपण हिरव्या मिरचीचा ठेचा घालणार आहोत. मी इथे लसूण आणि हिरवी मिरची मिक्सरला फिरवून घेतली होती. तुम्ही खलबत्त्यात किंवा पाट्यावरती पण वाटू शकता. इथे आता छान असे दोन मिनिटभर मस्त मीडियम फ्लेमवरती परतू द्यायचं आहे, जेणेकरून मिरचीचा कच्चेपणा जो आहे तो निघून जाईल. आणि याच्यामध्ये हळद घातली आहे मी. आता इथे मी एक ते दीड ग्लास पाणी घातलं आहे. आता तुम्हाला बेसन जे आहे ते किती करायचं आहे इतपत पाणी घाला. मी दीड ग्लास पाणी घातलं, चवीनुसार मीठ घातलं. आता याला या पाण्याला मस्त अशी उकळी आली आहे. उकळी आली की आपण यात बेसन हाटून घेणार आहोत. आता इथे तुम्ही पाहू शकता मस्त असं उकळी आलेली आहे. थोडं थोडं करून बेसन टाकायचं आणि तुम्ही कशाने हाटून घेऊ शकता, चमच्याने किंवा आपले जे पोळे लाटण्याचं जे बेलणं असतं त्याने किंवा या विस्करने. मी आता इथे याला छान असं मिक्स करून घेते आहे. कंटिन्युअसली आपल्याला याला हलवायचं आहे आणि याच्या गिठुळ्या आहेत त्या फोडायच्या आहेत. पूर्णही गिठुळ्या फोडायच्या नाही आपल्याला, त्याची टेस्ट खूप छान लागते. आता इथे पिठले हटून तयार आहे आपलं. इथे आपण याला चांगलं सात ते आठ मिनिटभर मीडियम फ्लेमवरती शिजू देणार आहोत, जेणेकरून बेसन पीठ आहे ते छान शिजेल आणि पिठलंही जे आहे आपलं घट्ट होईल. आता आपण जेव्हा हटून घेतलं होतं तेव्हा खूप पातळ दिसत होतं, पण आता तुम्ही पाहू शकता त्याला घट्टपणा आलेला आहे. कोथिंबीर घालून घेतली आणि पहा आता किती छान असा घट्टपणा आलेला आहे पिठल्याला. आता याला तुम्ही बाजरीची भाकर किंवा ज्वारीची भाकर किंवा पोळीसोबत सर्व केलं तरी खूप छान लागतं. तर आपला असं गावरान बेत तयार आहे, नक्की ट्राय करा. आणि जर अजून चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.